यूट्यूब फॅमिली, सगळ्यांचंच आपल्या लाईव्हमध्ये वेलकम आहे. पटापट या आपल्या लाईव्हमध्ये. बघा, खूप छान असा नजारा आहे आपल्या इकडचा. इथं बघा, खूप छान मस्त झाड आहे. आम्हाला ऊन लागतंय आम्ही घरी दवाखान्यातून आणि दुपारी आपला मगाशी लाईव्ह चालू होता, पण अर्ध्यामध्ये बंद पडला बरं का, त्यासाठी सॉरी सर्वांना. दादू आणि प्रज्ञा बघा इथं फुलं तोडतायत. हे बघा, तर लवकर लवकर या लाईव्हला आपल्या सगळ्यांनी लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्की सांगा. पटापट या. 11:30चा आपला लाईव्ह चालू झालेला आहे. सर्वांनी पटापट लाईव्हला यायचं आहे, पटापट लाईक डन करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये यायचं आहे. तुम्ही सगळेजण आपल्या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. पटापट या लवकर लवकर सगळेजण. सर्वांनाच गुड मॉर्निंग. चाय पाणी झाली का सगळ्यांची? हे बघा, इकडं दादू प्रज्ञा फुलं तोडतायत. आणलं? वाव, मस्त आहेत रे.
पकड असं.
छान आहेत ग. प्रज्ञा अजून फुलं तोडते बघा. खूप छान छान फुलं आहेत इथं. लाल आहेत, नाही गुलाबी आहे आणि सफेद आहेत, दोन कलरचे फुलं आहेत. हे बघा इकडं वरती मस्त वाटते झाड एकदम. प्रज्ञाने वापस तोडलं. आमच्या इथे ना झाड आहेत फुलांचे, त्या साईडला पण आहेत बरं का झाडं. आता थोडंसं ऊन लागतंय म्हणून आम्ही थोडं सावलीमध्ये आलो. तर तोडतायत पोरं फुलं. आपला दुपारचा लाईव्ह मगाशीच बंद झाला, त्यासाठी सॉरी सर्वांना. युट्यूब फॅमिली, लाईक डन करा सगळ्यांनी. तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये वेलकम आहे. बघा, दादूच्या हातामध्ये प्रज्ञा फुलं देते तोडून. हे इकडं प्रज्ञा.
हे खरं आपण गुलदस्ता बनवायचा का?
लाईक डन करा, लाईक डन करा सगळ्यांनी पटापट.
माहिती बोलायची बघ.
ए, तू तोडले?
तोडले, खूप तोडले. चला.
आणि हे बघा इकडचं वातावरण बघा, आपल्या इकडचं खूपच छान आहे, मस्त वाटते वातावरण.
हे guys, बघू शकता दादूने बघा किती मोठे फुल तोडलेले आहे. बोल ना.
तर बघा, फुलं खूप छान वाटतात. वाव, किती सुंदर दिसतात फुलं बघ ना.
तोडले.
वाव, किती सुंदर दिसतात बघ ना फुलं. तर चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. बाकी सगळ्यांचं काय चालेल नक्की सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत आपल्या लाईव्ह येण्याची शक्यता होऊन जाईल. पटापट लाईक डन करा.
माझा.
तुला दिला ना फोटो फोटो काढून. तर हा युट्यूब फॅमिली बघा, तुम्ही बघू शकताय. मला सांगा, हा रोड कुठला आहे? शांत बस ना. नक्की सांगा. हा चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली, आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचंच वेलकम. तर बघू शकताय, आपल्या इथलं खूप छान असा नजारा आहे. नक्की सांगा, हा कोणाच्या बघण्यात आहे का नजारा? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
फुलं.
लाईक डन करा, लाईक डन करा सगळ्यांनी. खूप सारे आपली युट्यूब फॅमिली लाईव्ह बघतायत, तर लाईक डन करा. नमस्कार दीपाली ताई, welcome. Like done कर दो जल्दी जल्दी सब जो मेरे लाइव को. आप सभी का thank you, धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल खूप खूप thank you. बाकी काय म्हणता, नाश्ते झाले का तुमचे, जेवण खावणं झाले का, नक्की सांगा. आणि हे इकडं खूप छान असा नजारा आहे, मला नक्की सांगा कोणाच्या बघण्यात आहे का? Like done, okay, thank you, thank you. Like done केल्याबद्दल खूप खूप thank you, धन्यवाद. बाकी सर्वांचं काय चाललंय नक्की सांगा युट्यूब फॅमिली. बरेच दिवस झालं बरं का आपला लाईव्ह बंद होता. ए थांब ग. तर बरेच दिवस झाला आपला लाईव्ह बंद होता. आणि दादा तुम्ही मला मराठीत कमेंट करा. भाई और बहनों, आप सब जन मेरे को मराठी में कमेंट कर सकते हो या तो हिंदी में. देखो इधर बघू शकताय, खूप छान असं गार्डन आहे इथं. हे जाळी लावलेत ना, आतमध्ये कोणी जात नाही, कारण हे कंपनीचं गार्डन आहे. बाहेरून जाळी लावले म्हणजे त्याच्या आतमध्ये कोणी गेलं नाही पाहिजे त्यासाठी. कुठं आहे ताई? आहे, मी पण आहे दीपाली ताई. दवाखान्यामध्ये आले होते. बरं, तुमच्या मिस्टरांची तब्येत कशी आहे नक्की सांगा बरं मला दीपाली ताई. खूप दिवस झालं बरं का लाईव्ह घेतला नाही आपण, म्हणून त्यासाठी मला काही तुम्हाला विचारायला टाइमच भेटला नाही. तुमची मिस्टरांची तब्येत कशी आहे नक्कीच सांगा. दीपाली मॅडम, तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे. लवकर लवकर लाईक डन करा सगळ्यांनी. आता बरी आहे हो का? बरं बरं. ते पायामध्ये काय तुम्ही बोलले होते रॉड वगैरे टाकायचे, ते टाकून झाले का सगळे व्यवस्थित? तेच म्हणलं खूप भरपूर दिवस झाले मला दीपाली ताईला काय विचारायला, लाईव्ह पण घेतला नाही मी आणि लाईव्ह चालत नाही त्यामुळे मी लाईव्ह पण घेतला नाही आणि तुम्हाला विचारायला पण काय भेटलं नाही, म्हणून मी विचारते. रॉड वगैरे काय टाकायचे होते सगळं व्यवस्थित टाकून झालं ना? Thank you, like done केल्याबद्दल धन्यवाद. लाईक डन करा सगळ्यांनी फटाफट. Thank you. हे बघा मुलं, बघा आपली मुलं चाललेत घरी, दवाखान्यामध्ये आलते घेऊन त्यांनाच. गार्डन मध्ये फुलं पण छान आहेत ना, तर फुलं तोडता येते. तर चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली, सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. लाईक डन केल्याबद्दल thank you, धन्यवाद. लवकर लवकर या सगळेजण आपल्या लाईव्ह मध्ये, लाईक डन करा, कमेंट बॉक्स मध्ये या. हो झाले टाकून रॉड. बरं बरं, रॉड टाकून झाले का? सगळं व्यवस्थित झालं ना मग? दवाखान्यातून घरी नेलं का मग तुमच्या?
मामा होता फोन कशाला कट करते?
पप्पाचा आहे. तर चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्की सांगा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करून ठेवा फटाफट. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, कशा आहेत तुम्ही सर्वजण? काय करता रे पोरं? बघा ना फुलं तोडतायत. हे बघा, हे हा दादू आणि हे प्रज्ञा.
चल चल.
हो झाले टाकून ब्रॉड. बरं बरं, जेवण वगैरे झालं का मग दीपाली ताई? काय ते ओरडते ना कुठं? चला पटापट या सगळ्यांनी कमेंट बॉक्स मध्ये लाईक डन करा लवकर लवकर. तुम्हाला दाखवते दादू आणि प्रज्ञा नुसते फुलं तोडतायत. ए तोडू नका जास्त, वॉचमॅन ओरडते ना ते. बघा बहीण आणि भाऊ चाललेत घरी. पटापट या लवकर लवकर सगळेजण आपल्या लाईव्ह मध्ये लाईक डन करा. सगळ्यांचे जेवण झाले का सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे आहेत सगळेजण युट्यूब फॅमिली? लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी. काय म्हणता बाकी दीपाली ताई? कमेंट बंद झालेत का आपले? बघू बरं. अगं चल ना.
छान दिसायला, छान दिसायला हळदी कुंकू.
आ
बाबा फक्त वाट बघतोय, एक घंटा झाला, याला बोलवून आणले बाहेर.
दादू मम्मीनी ना माऊचा फोन आलेला कट केला.
हा.
हा रे दादा, तुला खोटं बोलायला, तू रडशील म्हणून.
हा.
नाही आलं रे.
लाईव्ह चालू आहे म्हणून कट केला.
चला लवकर लवकर या बाकीचे.
मला काय म्हणती,
मग त्याला मला गेम खेळत आहे.
मला काय म्हणती?
चला लवकर लवकर. झाला, दवाखान्यामध्ये आले होते, दवाखाना झाला, आता घरी चाललो आम्ही.
मी सांगू का? ऑइल ऑइल नाही, ऑइल नाही.
काय आहे ग याच्यामध्ये?
होलसेल नाव आहे होलसेल, होनेल नाही, होलसेल. डांबर आहे, डांबर होतं डांबर.
बघ, मला थोडी थोडीशी चैनी मी ऑनलाईन बोलले.
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली.
काय के
बघा सगळे बसलेत निवांत.
तिथं च च सी येते ना?
च सी.
चा च सी.
लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या.
आणि क च बी सीच येते. क च के नाही, क च बी सीच येते.
हा, क च सी नाही, च च के. का च के, चाचं पण केच येते आणि कीचं के ए येते आणि दुसरं कीचं पण के ए ए.
क च के. आणि का?
कुचं के डबल ए के.
के डबल ए.
पैठणी गेले ते ना चालले ना आज. के डबल.
आम्हाला
ते म्हणा आपण पाहिजे.
चला भेटू आता नंतर, जाते घरी. जेवण बनवलं नाही काय अजून, जेवण बनवायचं. आलो आपलं घर.
गिलास आणि त्या गिलासला रंग देऊ.
काय ग?
लवकर लवकर ते कर नका.
खोला रे, टाळा खोला.
तू तुझ्या अंगूर खात बस, आता मी माझे.
आता लाईन तर बंद कर.
चला बाय सर्वांना. युट्यूब फॅमिली, लवकर लवकर लाईक डन करा.
हात धु.
नवीन असेल तर चॅनलला सब करा पटकन. चाळे टावी टाळा खोल.
चाळी नाही.
त्याच्यात आहे, त्याच्यात ह्याच्यात आहे. बघा दादूने किती खूप छान असे फुलं घेतलेले आहेत येता येता.
अरे लवकर करा.
कसे ते?
एक तर हातात बी वजनच आहे. त्याचे फुल.
उलटला.
दे मग माझे मेंदूवडे. आता मी माझी एकटी खात बसल.
तर चला बाय यूट्यूब फॅमिली, भेटू आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये.
आता मी माझी एकटी खात.
आता आलो आम्ही घरी, आता काहीतरी जेवण बनवते.
तो पण एक म्हणजे
जेवण बनवलं नाही मी, कपडे भांडे केले, कपडे भांडे केले, भांडे घासले, चाय पाणी केलता आणि असंच गेले. मग म्हणलं बघू आधी दवाखान्यातून जाऊन येते. गर्दी असेल तर उगाच घरीच टाइमपास केला तर दवाखान्यात जायला भेटणार नाही. लाईक नसेल केलं तर लाईक करा सगळ्यांनी. साई भागवती, साई दादा हाय तुम्हाला. हाय दादा, लाईक डन करा.
तू अशी वाजते ना
लवकर लवकर लाईक डन करा सर्वांनी आणि पटापट या आपल्या लाईव्हमध्ये. सर्वांचंच welcome आहे यूट्यूब फॅमिली. कसे आहात सर्वजण नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा. तर बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. आता घेते मी जेवण बनवून बनवून, खूप टाईम झाला दवाखान्यात गेले होते. लाईक करा, लाईक साई दादा लाईक करा.
अरे मी तर माझी दवा आहे.